गुवाहाटी चारशे रुपये.
आणि याचा मीडियम काय चालू आहे लोकलमध्ये?
लोकल मिडियम अडीचशे ते दोनशेच्या आसपास.
एवढं कमी?
मग ठेचली आमची सगळी तिकडं.
काय झालं नेमकं ठेसायला?
मग बांबू घुसला चांगला मध्ये तिकडं. मग ते
नेमकं काय प्रॉब्लेम येऊ राहिला मंडीमध्ये? का बरं माल तर यावं पावसामुळे क्रॅक जाईल.
माल क्रॅक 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 पावसामुळे क्रॅक पडले माल. हे माल जरा व्यवस्थित नाही.
काय वाटतं पुढं चांगले? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासिटी युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार बुधवार, दुपारचे तीन वाजले आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभावाचा अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, आज जवळपास वातावरण जर बघितलं तर फ्रेश वातावरण झालंय आणि आवक पण यायला सुरुवात झालेली. जवळपास दोन लाईनीची इतकी आवक आत्ता सध्या लागायला सुरुवात झाली. जाऊन बघू वीस किलोसाठी काय बाजारभाव चालू आहे आजचा. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनाही अपडेट मिळत जाते. चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघूया सरासरी आजचा काय रेट चालू आहे. मंडी भरली मित्रांनो, जाऊन बघू सरासरी आजचा काय रेट निघालाय वीस किलोसाठी. विचारू आपण शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना विचारून बघू आजचा काय चालू आहे रेट. काय हो दिला काका? काय हो दिला? तीनशे तीनशे अकरा रुपये दिलाय. काय हो मागितलं भाऊ आज?
आज मागते चारशे गुवाहाटी, लोकल तीनशे रुपये.
हां, तीनशे रुपये का? कुठला माल आहे? सारोळेचा. काय भाव दिला काका? काय भाव दिला?
हा चारशे एकाहत्तर, तीन चारशे एकवीस. तीनशे एकाहत्तर चारशे. हा हा ती
तीनशे एकाहत्तर चारशे एकवीस. गुवाहाटीला दिला का तो? कुठला माल आहे?
भालूर नामगाव.
काय भाव मागितलं भाऊ आज?
आहे साडेतीनशे.
हो, काय भाव मागितलं आज?
काय मागितले? अडीचशे, पावणे तीनशे.
कुठला माल आहे?
पिंपळगाव धाबळे.
काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
जायला पाहिजे तीनशे साडेतीनशे.
तीनशे साडेतीनशे जायला पाहिजे. किती कोड आहे?
सहावा सातवा कुठं आहे.
ठीक आहे, चालेल. काय भाव चालू आहे भाऊ आज मार्केट?
काय दोनशे अडीचशे मागायचे.
कुठला आहे माल?
जराच वाट.
अरे म्हणायचं ना.
अरे मा
काय हो मागितलं भाऊ आज?
मागा दीडशे दोनशे.
कुठला आहे माल?
झोपून चांदवड.
झोपूळचा. झोपूळ कोणतं?
चालते.
काय भाव दिला काका?
दिला नाही भाऊ अजून.
काय भाव मागितलं?
मागितला नाही अजून. दोनशे अडीचशे पावणे तीनशे.
नवीन आहे ना?
नवीन नाही.
किती कुठं आहे?
सातवा आठवा आहे.
काय भाव मागितलं काका? अडीचशे. कुठला माल आहे? व्हरायटी?
साव आहे का?
सव आहे.
का हो मागितलं आज?
सव काय अजून मागितला नाही.
नाही मागितलं का? आणि आर्यमान?
आर्यमान आहे साडेतीनशे.
साडेतीनशे. गुवाहाटी नाही का? लोकल आहे का?
नाही, लोकल आहे.
ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. काका, का भाव मागितला आज?
काय मागितलं नाही.
आज मागितलं नाही. कुठला आहे माल? तळेगाव.
मार्केट पहले माल जाने दो.
ठीक, चल.
का हो मागितलं काका आज?
आता सुरूच नाही झालं ना.
काय चालू आहे सेट मंडी काय आजची?
अभी तो चालू नहीं हुई मंडी.
नहीं चालू है क्या? अभी तो गाड्या गए ना कुछ?
गई है, गुवाहाटी वाले चालू है.
गुवाहाटी काय चालू आहे?
साढ़े तीन सौ रुपये.
साडेतीनशे.
क्या गुवाहाटी वाला?
चारशे अकरा चारशेचे गेल्या काही काही गाड्या आता?
अच्छा माल.
गुवाहाटी वाले गए, चार सौ ग्यारह इक्कीस गए.
गुवाहाटी. हाँ, गुवाहाटी के. तुम क्या लोकल लेते हैं क्या?
लोकल.
अभी क्या चालू है तुम्हारा?
अभी चालू नहीं हुआ, जब चालू होगा तो जब पता नहीं.
ठीक है, चलेगा.
जो भी माल चालू हो, जो भी भाव चालू हो.
कुठला माल आहे काका?
दीक्षित आहे.
ये स्पॉट याच्यामुळे आले का?
स्पॉटिंग थोडी आहे पावसामुळे.
हां हां नुकसान झालं का पा पावसाने जास्त?
पावसाने नुकसान होईल.
प्लॉट कसे आहे आता सध्या परिस्थिती?
प्लॉट आता ऊन पडेल तर प्लॉट जाम होऊन जातो.
जाम होऊन जातील का नंतर? आहे का प्लॉट आहे का?
नंतर आहे प्लॉट.
कसे आहे ते, त्यांच्या परिस्थिती कशी प्लॉटची?
त्या रोग, त्याला भरपूर रोग लागेल, बुरशी आहे, पिवळे पिवळे पान पडत चालले.
हां
काय झालं? घे ना माझा व्हिडिओ काढणार.
ठीक आहे, ठीक आहे.
काय झालं?
बोला ना, रेट काय आहे आजचे?
आता रेट चारशे रुपये.
चारशे काय?
सुपर माल.
गुवाहाटी का लोकल?
गुवाहाटी चारशे रुपये.
आणि याचा मीडियम काय चालू आहे लोकलमध्ये?
लोकल मॅडम अडीचशे ते दोनशेच्या आसपास.
एवढं कमी?
मग ठेचली आमची सगळी तिकडं.
काय झालं नेमकं त्या?
मग बांबू घुसला चांगला मध्ये तिकडं. मग ते
नेमका काय प्रॉब्लेम येऊ राहिला मंडीमध्ये? का बरं माल तर यावं?
माल क्रॅक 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 क्रॅक.
पावसामुळे क्रॅक जाईल.
पावसामुळे क्रॅक पडले माल. हे माल जरा व्यवस्थित नाही.
काय वाटतं, पुढं चांगले माल आले तर वाढेल का मार्केट?
मग पुढं मग आठशे रुपये रेटपर्यंत जाईल.
जाईल ना?
हा, जाईल.
काय शेतकऱ्यांची आशा आहे का एवढं?
शेतकऱ्याची आशा आहे ना, आम आमची अपेक्षा आहे शेतकऱ्याला रेट भेटावा.
हां, ठीक आहे, चालेल, चला. अरे माने मित्रांनो, बघू काय भाव मागितलं आज? काय भाव मागितलं आज?
तीनशे सव्वा तीनशे.
तीनशे सव्वा तीनशे. सेठ जी, क्या चालू है? रेंज क्या है आज की?
तीन सौ रुपये.
तीन सौ रुपये तक. ये क्या भाव चलेगा ऐसा मोटा माल ये?
ये माल नहीं चलेगा.
क्या हो रहा है इस माल को? क्या नेम क्या प्रॉब्लम क्या आ रहा है?
पानी का बारिश का बारिश का पिटा हुआ है ये, डैमरेज हो रहा है ये माल.
पत्ती लगी हुई है उसको. क्या दिक्कत आ रही है आगे? क्या दिक्कत है?
आगे डैमेज हो रहा है, डैमेज हो रहा है ये माल.
पोचते समय. ठीक. कुठला माल आहे काका?
मित्रांनो, सरासरीची मंडीमध्ये बघितलं तर दोन लाईन इतकी आवक आहे आणि सरासरी तीनशेपासून तर चारशे रुपयेपर्यंतचे आत्ताची मंडी चालू आहे. गुवाहाटी माल चारशे एक रुपयाने मागताय आणि सरासरी तीनशे सव्वा तीनशे. गुवाहाटी काय चालू आहे सेठ?
साढ़े तीन सौ चार सौ.
साडेतीनशे चारशे. काय भाव मागितलं काका आज? अजून नाही माहिती. कुठला माल आहे? वडाळी भुई. मागचा काय भाव दिला होता?
मागचं दिला होता तीनशे रुपये.
तीनशे रुपये. आजची सरासरी तीच चालू आहे, तीनशे साडेतीनशे.
अजून काय आता चालू, अजून काय
ठीक. काय भाव मागितलं भाऊ आज?
दोनशे, दोनशे अकरा, अडीचशे.
दोनशे अडीचशे. काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
तीनशे साडेतीनशे.
हे पावसामुळं पाचशे जायला पाहिजे भाऊ.
पाचशे जायला पाहिजे.
पण मग नाही जाते आता.
खर्च किती आहे आता?
तसं कष्टाचे मानान जर म्हणलं तर पाचशे रुपये जायलाच पाहिजे.
इथपर्यंत इथपर्यंत यायला पन्नास रुपये खर्च आहे, बरोबर आहे.
हा बरोबर.
त्याच्या पहिले पावडर
काय रे, काय रेंज तुमचं काय सांग ना.
असं भरपूर आहे ना, भरपूर खर्च,
भरपूर खर्च आहे भाऊ. एकरी साधारणतः किती खर्च येतो तुम्हाला?
भरपूर खर्च होतो. एक लाख सव्वा लाख रुपये खर्च.
हा,
आणि ॲव्हरेज निघू राहिले त्या मानाने?
ॲव्हरेज नाही यावर्षी,
मग त्याच्यात असं तीनशे रुपये मार्केट आलं परत.
लोकल मध्ये काय एकदम?
पावसानं त्रास दिला, उन्हाळ्यामध्ये विकत पाणी टाकलेलं आहे.
तीनशे रुपये कोणी घेत नाही.
तरी हे दिवस भाऊ म्हणजे नाही कमीत कमी पाचशे जायला पाहिजे होते आताच्या तुलनेत तरी.
हो, पाचशे जायला पाहिजे.
हा का?
ठीक आहे सर. कुठले काका?
जोपूळ चांदवड.
झोपूळ कोणती? चांदवड झोपूळ. ठीक आहे चालेल.
मग
वीस अठ्ठेचाळीस आहे मित्रांनो, बघू काय भाव मागितले. सुपर माल आहे. काय भाव मागितली काका आज वीस अठ्ठेचाळीस?
अजून नाही रे, आता आलो.
आता आले. कुठला माल आहे? चिंचखेडचा. कशी व्हरायटी?
चांगली वाट.
जुनी व्हरायटी, त्याच्यामुळे काही विषय नाही. आणि मा मालाचे कसं काय यावर्षी माल बिल कसं काय दिला?
माल कमीच आहे दरवर्षी पेक्षा.
हा ना. मागचा कुठं काय भाव दिला होता?
आत्ताच चालू झालं.
पहिला आहे का आज? ठीक आहे चालेल चालेल. काय भाव मागितली भाऊ आज?
चालू आहे तीनशे साडेतीनशेच्या आसपास.
कुठला माल आहे?
रानवड.
रानवड.
या दोघांना फोटो घ्या, गावात लय पाहत्या.
घेतलं नाही काय? काय भाव चालू आहे मित्रा? अडीचशे तीनशे. कुठला आहे माल? सुपर आहे मित्रांनो हा पण. काय भाव मागितला? काय भाव मागितला काका आज?
चारशे एकाहत्तर एकाहत्तर.
चारशे एकाहत्तर. हा मागितला एक्सपोर्टला? मग दिला नाही का?
गुवाहाटीवाल्या गुवाहाटीवाल्या दिला ना.
लोकल काय चालू आहे? लोकल सांगा.
लोकल साडेतीनशे.
काय एक्सपोर्ट होईल का चालेल तेवढ्या भावात?
होईल ते नाही होय.
कुठला माल आहे?
बालूर.
पाऊस नाही का तुमच्या इकडं?
भरपूर पाऊस आहे.
भरपूर पाऊस नाही, भरपूर नुकसानी, बाजरे आडव पडल्या हा भरपूर.
नुकसानी कसं काय? हा का? ठीक आहे चालेल चालेल. काय हो मागितलं मित्रा?
आलो, आताच आलोय आम्ही.
कुठला माल आहे?
नांदगाव.
नांदगाव.
हो. गाडीवाला
सावय आहे मित्रांनो, बघू काय भाव मागितले. काय भाव दिली काका? मागितली काय भाव?
माहीत दिली अजून, माहीत दिली अजून.
हां मागितलीच नाही. कुठला माल आहे?
हा असर केला मंगरूळ पार.
आसरखेडा. व्हरायटी कशी?
क्वालिटी चांगली आहे.
आर्यमानच्या म्हणजे तुलनेत कशी चांगली आहे का? बरोबर आहे?
काय अडचण नाही.
आवक कशी आहे त्याला?
अहो
आवरेज कमी त्याला.
ॲव्हरेज कमी आहे का? किती कुठं आहे साधारणतः?
हा सहावा किंवा सातवा.
मागचा काय भाव दिला होता?
मागचं चारशे एकसष्ट.
चारशे एकसष्ट रुपये, म्हणजे पाच पन्नास रुपयाने वाढवतात ते आर्यमानच्या तुलनेत भाव. ठीक आहे, चालेल चालेल. काय हो मागितली भाऊ? आता आले का? कुठला माल आहे? परसूल. काय हो मागितली मित्रा?
मागा त्यांना सव्वा दोनशे अडीचशे.
सव्वा दोनशे अडीचशे. कुठला माल आहे? चांदवड. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे? तीनशे रुपये तरी जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव दिला काका?
तीनशे साठ.
तीनशे साठ. लोकल दिला का?
हा, लोकल काही ठसकाय.
सेठजी, काय चालू आहे मंडी काय आज? तीच आहे का? बोला काका, काय भाव मागते आज?
काय काहीच नाही अजून.
अजून मागितलं नाही का? कुठला आहे माल? खडक ओझर. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे? तीनशे जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल चालेल. तर मित्रांनो, काल सायंकाळपासून मार्केट डाऊन आहे, त्याच्यामुळं आज पण सरासरी जर बघितलं तर अडीचशे रुपयापासून पावणे तीनशेपासून तर तीनशे सव्वा तीनशे साडेतीनशे रुपयेपर्यंत लोकल मार्केट चालू आहे. आणि जवळपास चारशे रुपयेपर्यंत, चारशे म्हणजे चारशे एक रुपयाची पावती देत आहे गुवाहाटीची, परंतु खाली होतं का नाही हे शक्यता कमी, दहा ते वीस रुपयांनी तिकडे जाऊन खाली होत आहे. म्हणजे जवळपास चारशेच्या आजची आजची मंडी आहे ही साधारणतः साडेतीन वाजेची मंडी आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आत्ताची आवक आणि आत्ताची मंडी. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.